करा प्रश्न करा, तुम्ही सांगा.
भाऊ, सध्या अ, निवडणूक आयोगाची मतदान याद्या जाहीर झाल्या आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बोगस मतदान निघत आहे. आपल्याला काही कल्पना आहे का अशी काही बोगस मतदान आहे?
बघा, मी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल Maharashtra राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघमारे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका काढू नका, अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नावं तुम्ही कायम ठेवता? मृत्यू पावलेल्यांची नावं तुम्ही टाकत नाही. पंचवीस जुलैला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त आला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकावून घेत नाहीये का?
नाही, पण जे मृत्यू झालेले आहे अ, ते नाव काढत नाही, त्यांचे लोक नाव काढत नाही, त्यांच्या परिवारातली काय अशी उपाययोजना आहे तुमच्याकडे की नाव काढल्या गेल्या पाहिजे?
आता हे सगळं काही शासनाच्या हाती नसतं, ही निवडणूक आयोग ही स्पेशल संस्था आहे. त्याच्यामुळे त्यांनीच हे ठरवलं पाहिजे की एकतर सगळ्यांचा मृत्यूचा दाखला हा तुम्ही निवडणूक आयोगाशी जोडून घ्या, आधार कार्डशी जोडून घ्या, म्हणजे किमान कळेल तरी की कोणता मृत्यू झाला काय झाला. आणि हे जे डबल डबल नाव हे आधारशी लिंक जर केले तर पुन्हा डबल नाव कधीच कुठे येणार नाही. म्हणजे काही लोकांना निवड नगरपालिकेत निवडणूक करायची तर ग्रामीण भागातले नाव टाकतात, त्याच्या वर्षा निवडून येतात आणि ते ग्रामीणचे नावं पुन्हा यांना जिल्हा परिषद नगर परिषद बाहेर जातात, तिकडे मतदान करतात.
आणि अनेक असे राजकारणी आहे ज्यांना मान्य नव्हतं की आधार आणि मतदान लिंक करायला पाहिजे, तुम्हाला हे मान्य आहे?
नाही, शंभर टक्के आधार लिंक केलंच पाहिजे आणि मृत्यूचा दाखला सुद्धा त्याच्याशी जोडला पाहिजे, जेणेकरून मृत्यूची झाली नावं ही आपोआप डिलीट होतील.
बुलढाणा नगरपालिका किंवा राज्यातील नगरपालिकामध्ये अ, महायुतीवर एक खुसबुस सुरू आहे. काय तुम्ही अ, त्यांना सल्ला देणार आहे, कशा प्रकारे युती झाला पाहिजे?
नाही, महायुती झाली पाहिजे ही दोन्ही पक्ष तिन्ही पक्षाची आमची सगळ्यांची मानसिकता आहे, वरच्या नेत्यांची आहे. आणि त्यांनी स सामंजस्याचा सल्ला दिला की शांततेनं घ्या आणि स्थानिक पातळीवर नाही झालं तर राष्ट्रीय पातळीवर त्या संदर्भात ते चर्चा करतील.
म्हणजे काय प्लॅन आहे तुमच्याकडे नगराध्यक्ष होण्याचा?
नाही, ते तर आमचं धोरण ठरलेलं आहे की Maharashtra त जिथे शिवसेना भाजप राष्ट्रवादीचा आमदार असेल तिथला नगराध्यक्ष त्या पक्षाचा असला पाहिजे आणि इतर ठिकाणी मग त्यांनी बसून निर्णय घ्यावेत.